नमस्ते. कोरोनाच्या काळात कुणी काय कमावलं, कुणी काय गमावलं, परंतु माणुसकीनी माणुसकी गमावली आणि माणसंही गमावली. आपल्यातील, तुमच्या आमच्यातील मंदार गणपतराव सोलनकर यांचं दुर्दैवी निधन झालं आणि काही काळानंतर त्यांच्या बंधूंनी त्यांच्या स्मृती जतन या निमित्ताने आपल्याला मंगेश सोलनकर यांनी काही झाडं आणि ट्रीगार्ड दिली. आज भाव भावाचा दुश्मन म्हणून बघितला जातो, परंतु सावित्रीवनात भाव भावाचं एक वेगळं नातं आपल्याला पाहायला मिळतं. आणि मंगेश सोलनकर यांनी आपल्या भावाच्या स्मृती जतन करत असताना ही झाडं दिली होती.
10.
10 झाडं आणि 10 ट्री गार्डन.
10
आज शाश्वत स्वरूपात सांगायला आनंद वाटतोय की या झाडाची काळजी घेऊन हे ट्री गार्ड आज निघतंय आणि दुसऱ्या झाडाची काळजी घेण्यासाठी पुढे जाते.
अगदी अगदी.
तर सावित्रीबन म्हणजे सात्विकता, यांच्या भाषेत पॉझिटिव्ह, ऋणानुबंध, असं खूप काही गोष्टींचं मिश्रण म्हणजे आपलं सावित्रीबन.
ऋणानुबंध.